समाजाचा मुख्यमंत्री झाला. मित्रांनो, या राज्यामध्ये मुस्लिम समाज, या मुस्लिम बांधवांचा मुख्यमंत्री झाला. या राज्यामध्ये आपला ओबीसी बांधव बंजारा समाज आहे, त्या बंजारा समाजाचा मुख्यमंत्री झाला. आणि 2 नंबरला असलेला हा धनगर समाज, याचा एकदाही मुख्यमंत्री तर सोडा, साधा उपमुख्यमंत्री झाला नाही. बरं, एकदा उपमुख्यमंत्री एक एक होते तेव्हा बी नंबर लागला नाही ताई आमचा. आता तर दोन दोन उपमुख्यमंत्री आहेत, त्या दोन मध्ये सुद्धा तुम्हाला नाही, मुख्यमंत्री नाही, उपमुख्यमंत्री नाही. ताई, त्याच्यापेक्षा वाईट गोष्ट एक अशी आहे की या राज्यामध्ये 3 पक्षाचं सरकार आहे, जवळपास 30 कॅबिनेट मंत्री आहेत. त्या 30 कॅबिनेट मंत्र्यापैकी एकानही आपल्या धनगराला मंत्री केलं नाही. अरे, आमच्या शिंदे साहेबांना करायचं होतं, पडळकर साहेबांना करायचं होतं, जानकर साहेबांना करायचं होतं. आमच्या 3 आहेत, भरणे मामा आहेत आमचे. या 4 वाघांपैकी कोण्यातरी एका वाघाला मंत्री म्हणून लाल दिव्यात बसवायचं होतं, बसवलं का यांनी? हा विसर या राज्य सरकारला धनगर समाजाचा आपण आक्रमक नाहीत का? यांना माहित नाही आपण काय आहोत. एकदा जर आपण बिघडलो तर भले भले आपली आठवण करतात, आपल्या इमानदारीची विशप्त घेतात. आणि एकदा बिघडल्यानंतर आपण काय करतो तेही लोकांना चांगल्या प्रकारे माहिती आहे. आपली अवस्था खूप बेकार झाली आहे. आपण राज्यामध्ये NT आहोत, केंद्रात ओबीसी आणि घटनेत ST. परवा मग आम्ही केंद्राच्या ज्या योजना आहेत त्या मिळायच्या असतील, ओबीसी मध्ये आम्ही आहेत, तरी परवा एक घरकुलाची योजना आली. सगळ्यांना माहिती आहे, घरकुलाची योजना आली होती. आमच्या बांधवांनी सगळे फॉर्म भरले होते आणि नंतर GR आला की याच्यामधून धनगर वगळला. अरे आम्ही तो ओबीसी म्हणतो आणि ओबीसीतून आम्हाला वगळला. किती वाईट गोष्ट आहे. म्हणजे जे देतात ते पण काढून घेतलं, तरी आम्हालाच नाही तुम्हाला बी वगळलंय, त्याच्यात बंजारा समाजालाही वगळलंय. म्हणजे ही वाईट अवस्था आपल्या समाजाची आहे. आपण नेमके कुठे आहोत? त्याच्यानंतर गावच्या पोलीस पाटलाच्या जागा निघाल्या साहेब, पोलीस पाटलाच्या जागा निघाल्या. जिथं जिथं ओबीसी पडलं तिथं सगळी पोरं खुश झाले धनगरांचे. ती म्हणले आता आपण पोलीस पाटील होणार. फॉर्म भरायला गेले आणि तहसीलदारनं सांगितलं, अरे तुम्हाला ओबीसीत नाहीत तुम्ही. मग हा माझा बांधव, हा माझा तरुण, हा माझा समाज हा भांबावलेला आहे. आम्ही नेमका आहोत तरी कुठं? जसं एखाद्या देशाच्या बॉर्डरवर त्यानं म्हणायचं तू आमच्याकडं नाही, त्यानं म्हणायचं तू आमच्याकडं नाही, अशी विचित्र अवस्था आपली झालेली आहे. या राज्यातल्या मराठा बांधवांनी मुंबईच्या वेशीवर उभारून आरक्षण सरकारला झुकून आणि वाकून आणलं. मित्रांनो, हो, ते छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आहेत, हो, ते लढवय्ये आहेत, ते योद्धे आहेत. पण माझा तुम्हाला प्रश्न आहे, अरे तुम्ही सुद्धा अहिल्यादेवींचे वंशज आहेत की नाही? तुम्ही सुद्धा यशवंतराव होळकरांचे वंशज आहेत.
ज्या यशवंतराव होळकरांनी, मल्हारराव होळकरांनी ढाल हातात कधी घेतली नव्हती, दोन्ही दोन्ही हातात तलवारी घेऊन ज्यांनी युद्ध केली आणि जिंकली, त्या होळकरांच्या तुम्ही अवलादी आहात. अरे ज्या सम्राट अशोकाने या जगावर राज्य केलं त्या सम्राट अशोकाचे तुम्ही वंशज आहेत. आणि गेल्या 75 वर्षापासून आपण एकच मागणी करतोय, एकच मागणी करतोय, आरक्षण द्या, आरक्षण द्या. आता मी तुम्हाला सांगतो, याचना नहीं अब रण होगा, याचना नहीं अब रण होगा, धनगर आरक्षण का संघर्ष बडा भीषण होगा. आणि हा संघर्ष करावा लागेल. जरांगे पाटील नेहमी म्हणायचे की आम्हाला आमच्या मुलाबाळांसाठी करायचंय, आम्हाला आमच्या मुलाबाळांसाठी करायचंय. बांधवांनो, माझा तुम्हाला प्रश्न आहे की तुम्हाला तुमच्या मुलाबाळांसाठी करायचंय का? कुणा कुणाला मुलाबाळासाठी आरक्षणाची लढाई लढायची आहे? जरा हात वर करा. या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना बघू द्या की हा धनगर समाज पेटलेला आहे. जर आपल्या सगळ्यांना करायचं असेल तर आपल्याला सगळ्याला बाहेर पडावं लागेल, घरदार सोडावं लागेल. मित्रांनो, ही लढाई आता लढायची, या निवडणुकींच्या पुढं आता ही लढाई बंद झाली पाहिजे. हा लढा शेवटचा असला पाहिजे. क्रिकेट मॅच सुद्धा पहिल्या टेस्ट होत्या 5-5 दिवसाच्या होत्या का नाही? आपण 75 वर्षाचा लढा लढतोय, 5-5 दिवसाच्या होत्या. त्याच्यानंतर आल्या वन डे, एका दिवसात खेळ खलास. आणि आता आलंय 20-20, आलंय का नाही? आपल्या बापांनी टेस्ट केल्यात, खेळल्यात, आपल्या बापांनी वन डे खेळलेत. पण माझी तुम्हाला विनंती आहे, तुम्हाला 20-20 खेळावं लागेल. खेळायची का? साथ देणार का? कारण 20-20 खेळल्याशिवाय या राज्य सरकारचं टाळकं जागेवर येणार नाही. ही रात्रवैऱ्याची आपण निवडणूक आली की म्हणतो, आता निवडणुका बाजूला ठेवू, पक्ष बाजूला ठेवू, गटा तटा नेता बाजूला ठेवू, आता फक्त एकाच, येणाऱ्या पिढ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, धनगर आरक्षणाच्या लढाईसाठी आपण जसं देशाला स्वतंत्र होण्यासाठी बऱ्याच लोकांनी बलिदान दिलंय, बाळासाहेब दोडतले, आमचे दांगडे सर, अण्णासाहेब, नितीन दादा, सुरेश दादा, ही समाधान, ही आमच्या यशवंत सेनेची सगळी टीम आणि हा धनगर समाज या आरक्षणासाठी आपण बलिदान जरी दिलं तरी मागे हटायचं नाही, पण आरक्षण घेतल्याशिवाय राज्य सरकारला सुट्टी द्यायची नाही. द्यायची का? या समाजामध्ये आम्ही ओबीसी एनटी हा प्रश्न सुरू असतानाच आमचा बांधव शेगर धनगर बांधव येतोय, त्याची तर इतकी अवस्था वाईट आहे.
मराठा समाजात गेलं तर ते पाहुणे म्हणत नाहीत, कारण त्यांच्या टीशीवर धनगर नाही. मुलगी करताना धनगर करावं लागते, देताना धनगरात द्यायची आणि कुचंबना करायची. माझी राज्य सरकारला विनंती आहे, या धनगर आरक्षणाच्या प्रश्नासोबत आमचा शेगर धनगर बांधव हा सगळ्यांनी एक विनंती, आज एक शपथ घ्यायची आहे की यापुढे कुणीही कुठली उपजात लावायची नाही. फक्त धनगर, अहिल्यादेवीचा धनगर, यशवंतराव होळकरांचा धनगर, सम्राट अशोकाचा धनगर आणि या शेगर बांधवांची, धनगर बांधवांची याच्यातून मुक्तता, या कचोटेतून मुक्तता केली पाहिजे. ती यासाठी सुद्धा आपण हा लढा उभा केलाय. बांधवांनो, या राज्यातल्या हे सरकार कुणाला भीत आहे? हे सरकार फक्त एका माणसांना भीत आहे. या राज्यातल्या 22 आदिवासी आमदारांना भीत आहे. 22 आदिवासी आमदारांना भीत आहे. धनगर आरक्षणाची सगळ्यात मोठी मेख असेल तर हे 22 आमदार आदिवासींचे आहेत. मी आपण सगळे अभ्यासक आहेत, सगळे फिरता ताई, तुम्ही इथून नागपूर पर्यंत जाओ, कुठं तरी आदिवासीचं घर लागतंय का? अरे इथून कोल्हापूर पर्यंत, कर्नाटकच्या बाउंड्री पर्यंत जा, एखाद्या आदिवासीचं गाव लागत नाही. इथून नाशिक पर्यंत जा, नाशिक जिल्ह्यात भरपूर आहेत, त्या नाशिक पर्यंत गेलो तरी आदिवासीचं गाव कुठं आढळत नाही. इकडं मुंबईच्या वेशीपर्यंत गेलो तरी आदिवासी बांधव आपल्याला कुठं दिसत नाही. मग 400-400 किलोमीटर पर्यंत जर आदिवासी बांधव राहत नसेल, आपल्या जवळपास नसेल आणि काही भागापुरता असेल, त्या आदिवासी बांधवांना भिवून, त्या 22 आमदारांना भिवून, जर ते 22 आमदार सगळ्या पक्षाचे असते, सगळ्या गटाचे आहेत, सगळे वेगवेगळे आहेत, ते सगळीकडले सगळ्या पक्षाचे आहेत, इरी कुठं कुठं पडलेले असते काही माहित नाही, हे सगळे भांग आणि दारू पिऊन पडलेले असते. पण धनगर आरक्षणाचा विषय आला, हे सगळे आमदार एकत्र येते. मग कुणी धोतर फेडतंय, कुणी कष्टा काढतंय, कुणी टोपी बोलतंय. या सगळ्या आमदारांना माझा इशारा आहे, त्या झिरवळला सांगा, हा धनगर समाज पेटलाय. आम्ही तुझं आरक्षण मागत नाही, आम्ही तुझ्या ताटातलं मागत नाही. धनगर समाज हा कुणाच्या ताटात आम्ही आरक्षण मागत नाही. आणि घटनेनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिलेलं आहे, ज्या 42 जातींना या राज्यातल्या अनुसूचित जमातीची सवलत दिली आहे त्याच्यात आम्ही 36 नंबरला आहेत. 41 जातींना आदिवासीची सवलत लागू आहे आणि माझ्या बांधवांना नाही. अरे काल परवा MPSCचा निकाल लागला ताई, वंजारा बांधवांचे मुलं MPSC वगैरे पास व्हायचे सगळ्यात जास्त, पण यावर्षी माझ्या धनगरांच्या लेकरांनी रेकॉर्ड मोडलाय. मोडलाय का नाही? मी आमच्या धनगर माझाचे तानले साहेब त्यांच्या ह्याला पाहिलं, अरे 100 पोरं माझ्या धनगराची हे MPSC pass झालेत, झालेत की नाही? अरे जर हे पोरं आपलं STत आरक्षण असतं तर हे पोरं 100 कलेक्टर झाले असते का नाहीच? मग हा अन्याय ही वाईट वेळ ह्या राज्य सरकारनं आपल्यावरती आणली आहे, हे आपण आता विसरायचं नाही आणि हा खेळ जास्त दिवस चालवायचा नाही. कारण निवडणूक लागली की काय होतं, सरकार बदलतं, काय होतं, मग काय होतं, नवा गडी, आता एक मालिका आली, नवा गडी नवं राज्य आली का नाही, म्हणजे पुन्हा आपल्या आरक्षणाचा मेळ हे लागू देणार नाहीत. या राज्य सरकार मराठा बांधवांना आरक्षण मिळण्याची कारणं आपण बी शोधली पाहिजे. ते रस्त्यावर आले, संघर्ष केला. आणखीन दोन गोष्टी आपण कमी केल्या होत्या. मराठा बांधवांना जे आरक्षण मिळालं त्याच्यातली त्यांची एक घटना आणखीन होती, ती म्हणजे याच बीडच्या भूमीमध्ये जरांगे पाटलांनी निर्णायक मेळावा घेतला होता. राज्यातला सगळा मराठा बांधव इथं आला आणि त्यांनी निर्णय घेतला या ठिकाणी की आरक्षण शिंदे समितीनं मिळणार नाही, आरक्षण सरकार देणार नाही, मुंबईला गेल्याशिवाय आरक्षण भेटणार नाही. त्यांनी या पवित्र बीडच्या भूमीत ठरवलं. मग आपण पण तोच निर्णय घेतोय. या यशस्वी भूमीमध्ये, आमच्या बीडच्या पवित्र भूमीमध्ये मराठा बांधवाला न्याय मिळाला, आरक्षण मिळालं. आमच्याही धनगर बांधवाला याच भूमीमध्ये न्याय मिळाला पाहिजे आणि त्याच्यासाठी सरकारला इशारा देण्यासाठी आम्ही इथं आलोय. हा इशारा काय असेल? आजपर्यंत आम्ही तुमच्या मागं पुढे फिरलो, आता आम्ही लय भयानक करणार आहेत. कदाचित सरकारला त्याची जाणीव पण नसेल. आम्हाला जर तुम्ही आरक्षण नाही दिलं तर या राज्यातला 3-3.5 कोटी धनगर समाज येणाऱ्या लोकसभांवर बहिष्कार पण घालू शकतो. आणखी निर्णय घेतला नाही आम्ही, आणखी निर्णय घेतला नाही. वेळ कमी, आम्ही वाट बघतोय. हा 2-2.5 कोटी धनगर समाज हा उभा बहिष्कार घालू शकतो. दुसरा पर्याय आमच्याकडे, इथं बसलेली ही फौज दिसते ना तुम्हाला, माधव तात्या, आमचे सर, हे आप्पा, आमचे ही सगळी यशवंत सेनेची ही सगळी टीम, ही सगळी, आणि इथं बसलेली हजारो पोरं आहेत. ह्याच्यापैकी कोणीही, सगळ्यांना माझी विनंती आहे, जर कुठल्या पक्षानं धनगराला तिकीट दिलं नाही तर त्या पक्षाला मतदान करायचं नाही. जो पक्ष विधानसभा लोकसभेला त्याच्यापूर्वी आरक्षणाची लढाई जिंकायची आहे. जर यांनी दिलं नाही तर ही सगळी फौज सगळ्या ठिकाणी धनगर उमेदवार उभं करू शकते. आमची ताकदच बघायची आहे का? होळकरांची ताकद बघायची असेल तर होळकरांच्या नादी लागल्यानंतर कळेल. पण हा शांत समाज आणखीन अशांत झाला नाही. आणखीन आम्ही वाट बघतोय 20 तारखेची. या राज्य सरकारनं 20 तारीख दिलेली आहे. 20 तारीख या शिंदे समितीनं फक्त 2 राज्याचा दौरा केलाय 3 महिन्यामध्ये, 5-5 दिवसाचा केलाय. म्हणजे आपण जर आपलं झाकून ठेवलं तर आपलं वाटोळं होईल, याच्यासाठी तुम्हाला सांगतोय. आपल्या शिंदे समितीनं 3 महिन्यामध्ये 4 राज्याचा दौरा करून अहवाल द्यायचा आणि अंमलबजावणी करायचं असं लेखी या राज्य सरकारनं 20 तारखेपर्यंत देतो सांगितलंय. या आमच्या समितीनं फक्त 2 राज्याचा 5-5 दिवसाचा दौरा केलाय.
मला असं वाटतं की या शिंदे समितीला मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी, या राज्य सरकारने सांगितलंय का काय की तुम्ही दौरा करू नका, अभ्यास करू नका, अहवाल देऊ नका. पण मी या शिंदे समितीला सांगतो की तुम्ही जर लवकर अहवाल नाही दिला आणि 20 तारखेला जर आमची अंमलबजावणी नाही झाली तर सरकार इतकेच तुम्ही पापाचे भागीदार व्हाल. तुम्ही धनगराशी प्रामाणिक वागा. 20 तारखेच्या अगोदर तुमचा अहवाल सरकारला द्या, अंमलबजावणी करा. 20 तारखेपर्यंत आम्ही शांत आहेत, पण